नमस्कार, मी श्रेयस सुमित राणे, पवार पब्लिक स्कूल, कांदिवली, इयत्ता 9वीचा विद्यार्थी आहे. माझा स्पर्धेचा वयोगट 10 ते 15 वर्ष आहे. मी आज तुम्हा सगळ्यांसमोर माझी स्वलिखित कविता सुवर्णक्षण ही सादर करतो. जपून ठेविले आठवणींच्या तिजोरीत आयुष्यातील काही कण, बघून ज्यांना हसूही येते, बघून ज्यांना हसूही येते, बघून ज्यांना रडूही येते, ते आयुष्यातील सुवर्णक्षण. परिवारासोबत साजरा केलेले सगळे ते मंगल सण, आज भेटूनही सगळे उच्चारतात काय होते ते सुवर्णक्षण. झाडावरील आंबे तोडण्यास जमा व्हायचे सगळेजण, झाडावरील आंबे तोडण्यास जमा व्हायचे सगळेजण, त्याच झाडालाच बघून जाणीव होते अरे गेले ते सुवर्णक्षण. आयुष्यातील शर्यतीत पुढे राहण्यास सगळे कमवू लागले धन, परंतु गमावून बसले आपल्या जीवनातील हे अमूल्य सुवर्णक्षण. पुन्हा हे दिवस जगण्यास माझे तडफडत राहते मन, पुन्हा हे दिवस जगण्यास माझे तडफडत राहते मन, कसे सांगू या मनाला अरे गेले ते सुवर्णक्षण, अरे गेले ते सुवर्णक्षण. धन्यवाद.